कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे सोमवारी 23 डिसेंबर रोजी विधानसभेच्या ऐतिहासिक विजयानंतर नागपूर येथील हिवाळी अधिवेशन आटपून त्यांचे पहिल्यांदाच मतदारसंघात आगमन झाले. यावेळी कर्मवीर शंकरराव काळे कारखाना कार्यस्थळावर आयोजित करण्यात आलेल्या कृतज्ञता सोहळ्यात मतदारसंघातील जनतेचे आमदार आशुतोष काळे यांनी आभार व्यक्त केले. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात कार्यकर्त्यांनी दिवसरात्र काम केले. प्रचारादरम्यान केलेल्या आव्हानाला मतदारांनी प्रतिसाद देऊन केलेल्या विकास कामाची पावती दिली. त्यात लाडक्या बहिणींची भर पडल्यामुळे 1,24,624 मतांनी मिळालेल्या विजयामुळे वाढलेली अधिकची जबाबदारी आपणा सर्वांच्या सहकार्याने निश्चितपणे पार पाडू, असा विश्वास आमदार आशुतोष काळे यांनी मतदारसंघातील जनतेला दिला.
आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये जे भरभरून प्रेम केलं, एक दिलाने एक विचाराने झटून काम केलं, म्हणून एवढं मोठं यश आपल्याला या निमित्ताने मिळालेलं आहे. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांचे मनापासून खूप आभार मानतो, आपल्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. या 5 वर्षामध्ये सुरुवातीपासून आपण जर पाहिलं, निवडणूक झाल्यापासून एक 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 गोष्टी घडत होत्या. निवडून येत असताना आपल्याला माहिती होतं का आपण विरोधी पक्षामध्ये काम करणारे. आपण सर्वांनी प्रयत्न केले म्हणून आपल्याला लोकांनी त्या ठिकाणी निवडून दिले. हे माहिती असून सुद्धा का आपण विरोधी पक्षाचे आमदार असणार. त्याच्यानंतर आपण सत्तेमध्ये गेलो, महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्याच्यामध्येच कोविडची महामारी आली. कोविडच्या महामारीमुळे सगळे उद्योगधंदे, सगळे व्यवसाय त्या ठिकाणी ठप्प होते. म्हणून सरकारचं उत्पन्न कमी झालेलं असून देखील जेवढा निधी आपल्याला मंजूर करून घेता आला तेवढं करण्याचा प्रयत्न मी त्या 2.5 वर्षामध्ये केला. नंतर सरकार गेलं तरी पण आपले कामं कसे होतील असं सातत्याने प्रयत्न करून त्या 1 वर्षामध्ये विरोधी पक्षामध्ये असून देखील आपण कामं करून आणले. आणि आपल्या मतदारसंघातली कामं झाली पाहिजे म्हणून आपण सर्वांच्या लोकांचा विरोध होता, याची मला कल्पना होती, तरी देखील आपले कामं झाली पाहिजे म्हणून आपण अजितदादांना त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि आपण निधी मंजूर करून आणला आणि जास्तीचे कामं कशी झाली पाहिजे या शेवटच्या 1.5 वर्षामध्ये अजून जास्तीचा निधी आपल्याला त्या ठिकाणी मिळाला. आणि या सर्व कामाची पावती किंवा आपल्या सर्व लाडक्या बहिणींना सोडून चालणार नाही, या सर्व गोष्टी असतील. आणि निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी जरी आपल्याला निकाल माहिती होता, पण प्रत्येकाने त्या ठिकाणी रात्रंदिवस काम केलं आणि म्हणून आपल्याला हा विजय मिळाला असं मी मानतो. आणि म्हणून आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा, खरं म्हणजे एकाच वेळेस आभार मानायचे होते, आभार मानणं काही एकदा सांगून संपलं असं होऊ शकत नाही, कारण की आपण एवढं काम केलं. मागच्या वेळेस 822 मतांनी आपण निवडून आलो होतो. ठीक आहे, आता 2014ला 30,000 मताधिक्य पार करून आपण 800 मतांनी निवडून आलो, 822 मतांनी निवडून आलो. पण 5 वर्ष आपण जे काही काम केलं, जो काही निधी मिळवण्यासाठी प्रयत्न केले, या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा त्यांचं मोलाचं सहकार्य, मदत, आपल्याला मार्गदर्शन त्या ठिकाणी मिळालं. 822 मतं मिळून एवढे कामं आपण करू शकलो. आपल्या काही गावांनी त्या ठिकाणी मताधिक्य कमी किंवा मताधिक्य त्या ठिकाणी नव्हतं, पण तरी देखील मी त्या ठिकाणी भरभरून काम करण्याचा प्रयत्न केला. फक्त म्हणायचो आपण मागे नाही दिलं पण पुढे द्यावं अशा प्रकारची विनंती करायचो. तुम्ही एवढं दिलं तर त्याचा बोजा अजून झालाय. 1,24,624 एवढं विक्रमी मताधिक्य कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील तमाम आपल्या मतदार बंधू आणि भगिनींनी या निमित्ताने दिलेलं आहे. निश्चित जबाबदारी आपल्या सर्वांची वाढलेली, पण 822 मतं मिळाल्यानंतर आपण एवढं काम केलेलं आहे, तर 1,24,624 मिळाल्यानंतर केवढं काम करावं लागेल याची कल्पना त्या ठिकाणी आपल्याला असेल. आणि म्हणून आपल्या सर्वांना या निमित्ताने या जबाबदारीची जाणीव आहे याची मला खात्री आहे. सुरुवातीपासूनच आपण पाहत आलो, 2014ला ज्यावेळेस निवडणुकीला सामोरे गेलो त्यावेळेस आपला पराभव झाला. पण त्या पराभवाचा आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे, आपल्या सर्वांच्या पाठिंब्यामुळे फारसा माझ्यावर परिणाम न होता पुन्हा एकदा नवीन जोमाने आपण त्या ठिकाणी कामाला लागलो. आणि 5 वर्ष आपण त्या ठिकाणी लोकांमध्ये जाऊन लोकांचे प्रश्न आपण जाणून घेऊन त्याच्यावर आवाज उठवण्याचं काम केल्यामुळं त्या ठिकाणी 19ला आपल्याला विजय मिळालेला आहे. आणि हे सर्व आपल्या सर्वांच्या समोर आहे. आपले ज्येष्ठ सहकारी असतील यांचं मार्गदर्शन आपल्याला मिळालं. तुम्ही माझे सर्व माझ्या वयातले असतील किंवा माझ्यापेक्षा तरुण सहकारी असतील, आपल्याला ज्या ज्या गोष्टी कळाल्या त्याच्यावर आपण काम करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून आपल्याला लोकांनी त्या ठिकाणी अजून अधिकच्या गोष्टी सांगितल्या, त्याच्यावर आपण ज्या ज्या वेळेस कुठली भूमिका घेतली त्याच्यामुळे लोक आपला विचार त्या ठिकाणी करायला लागले असं मी मानतो. आणि म्हणून याच्यामध्ये श्रेय आपल्या सर्वांचं आहे, ज्यांनी मार्गदर्शन केलं, ज्यांनी मदत केली, ज्यांनी सहकार्य केलं, या सर्वांचं आपल्याला त्या ठिकाणी मिळाल्यामुळं एवढं मोठं मताधिक्य या निवडणुकीमध्ये आपल्याला मिळू शकलंय. पण आता निवडणूक झालेली आहे, 23 नोव्हेंबरला निकाल लागलेला आहे, आज 23 डिसेंबर आहे, एक महिन्याने थेट आपल्याला भेटतोय. निवडणुकीच्या काळामध्ये मला फ्लू झाला होता, चार वेळेस गोळ्या बदलून आपला प्रचार कसा थांबणार नाही यासाठी आहे त्या परिस्थितीमध्ये मी त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या भेटीसाठी किंवा लोकांच्या भेटीसाठी जात होतो. निवडणूक झाल्यानंतर त्या सर्व आजारातून, आजार म्हणजे फार मोठा ना म्हणता नाही येणार, पण एक निवडणूक झाल्यानंतर थोडासा त्या ठिकाणी विश्रांती मी घेतली आणि त्या सर्व धामधुमीमध्ये आपण पाहतो का निकाल कसा लागलेला होता. निवडणूक म्हटली प्रत्येकाची कसोटी असते. ज्या पद्धतीने प्रत्येक मतदारसंघामध्ये त्या त्या आमदाराची उमेदवाराची कसोटी होती, त्याच पद्धतीने प्रत्येक पक्षाचे अध्यक्ष असतील, त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष असतील, या सर्वांची कसोटी होती, अग्निपरीक्षा होती. त्या निवडणुकीचा निकाल काय लागतो, निकाल आपल्या सर्वांसमोर आहे. महायुतीचं सरकार मजबूतीने अजून त्या ठिकाणी आलं. भारतीय जनता पार्टीचे 132 आले, शिवसेनेचे 57 आले. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे 41 आमदार त्या ठिकाणी निवडून आले आणि काही अपक्ष आमदारांचा पाठिंबा देखील आपल्या सरकारला मिळून 237, 288 मध्ये 237 म्हणजे फार मोठा आकडा झाला. तेव्हा अडचणी फार होत्या आणि मंत्रिमंडळाची संख्या ठरलेली आहे, 43 पेक्षा आज जास्त मंत्री करू शकत. त्याच्यामध्ये 3 पक्ष, प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक आमदारांची त्या ठिकाणी इच्छा आहे. आपल्या इथे आदरणीय अजितदादा प्रचाराच्या दरम्यान आले, त्यांनी आपल्या सर्वांना विनंती केली होती, आव्हान केलं होतं. 850 मतांनी मागच्या काळामध्ये आपण निवडून दिलं, त्याच्यावर 2 शून्य वाढवून 85,000 झाले पाहिजे. आपण त्याच्या पुढे नेऊन घातलं ना, 125, 1,25,000 किंवा 24,000.
त्याच्यामुळे निश्चितपणे आपल्या सर्वांच्या अपेक्षा त्या ठिकाणी वाढलेल्या होत्या आणि आपल्यातले काही कार्यकर्त्यांनी मला सांगितलं तुम्ही तिथून हटू नका आणि म्हणून आपल्या सर्वांच्या भावनांचा विचार करून मी दादांची दोनदा भेट घेतली, त्यांना विनंती केली. आपले कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी नाना यांनी मला फोन केला. ते म्हटले आम्ही काही काळे साहेबांबरोबर असलेले एक सहकारी, आम्ही काही जण येतो आणि आम्ही पण आमच्या पद्धतीने विनंती करतो. ते पण भेटले, भरपूर वेळ दादांनी दिला. त्यांच्या समोर अडचणी आहेत, मागणारे भरपूर, 41 आमदार, याच्यामध्ये आपल्या पक्षाच्या वाटेला 10 मंत्री आले. दादा सोडून 9 मंत्र्यांना संधी द्यायची, 41 40 पैकी कोणाला द्यायचा हा निश्चितपणाने त्यांच्या समोर पेच होता. आपण कधी, मी स्वतःसाठी कधी त्या ठिकाणी मागितलं नाही आणि सभेमध्ये पण आपण कधी मागणी केलेली नव्हती. तुमच्या सर्वांचा उत्साह एवढा होता त्या निवडणुकीमध्ये किंवा त्याच्या अगोदर पण, ज्यावेळेस ऑगस्टमध्ये जनसंवाद यात्रा झाली, आपल्या सर्व लाडक्या बहिणी आणि आपण सर्व पदाधिकारी एवढ्या मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि म्हणून या दोन्ही सभा असतील किंवा आपल्या सर्वांचे मार्गदर्शक कर्मवीर आपले माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांचा 71वा अभिष्ट चिंतन सोहळा जो आता ज्या कर्मवीर मैदान या ठिकाणी आपण घेतला होता, या दोन्ही तिन्ही कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचा उत्साह बघून त्यांनी तो शब्द आपल्याला त्या ठिकाणी दिलेला होता. हा शब्द किंवा हा वादा हा दादांचा वादा आहे. 5 वर्ष काही संपलेले नाहीये, त्याच्यामुळं दादांचा वादा निश्चितपणाने तर सगळ्यांना त्याचा अनुभव महाराष्ट्रामध्ये आलेला आहे. त्याच्यामुळे मला खात्री वाटते की आपल्याला सर्वांना जो काही शब्द दिलेला आहे तो दादा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे.